आप्पासाहेब, काय झाले ते कोणीही सांगेल. या लहानशा काटक्या पाहता पाहता वाढत जाऊन वृक्षांच्या प्रचंड खोडासारख्या झाल्या होत्या. कसे झाले ते कोण सांगणार, निदान मला तरी माहीत नाही. प्रकार जर एवढ्यावरच थांबला असता तर त्या अडचणीतूनही मी मार्ग काढला असता. पण तेथे आम्ही एकटे नव्हतो. ही अनैसर्गिक जागा निर्जन नव्हती. त्यात काहीतरी होते. त्याच्या हालचालीचा, त्याच्या फिसकारण्याचा आवाज आमच्या कानी येत होता. मला वाटते त्याच वेळी राणीसाहेब बेशुद्ध पडल्या. देवरचा यात कुठेतरी हात होता हे उघडच आहे. आणि काही झाले तरी त्यांना काही इजा व्हावी अशी त्याची इच्छा खासच नसणार. पुढची काही मिनिटे मला जराशी घालमेलीचीच गेली. एका प्रचंड ओंडक्यामागून काहीतरी आमच्या दिशेने आले. आप्पासाहेब, पुढे करवतीसारखी दातेरी सोंड, फुटफुट व्यासाचे डोळे, अंगावर चकाकणारे जाडसर कवच असे पाहिल्यासारखे आठवते. आणि मग जीवाच्या बचावाचीच धडपड सुरू झाली. मला दोन चार ठिकाणी जखमा झाल्या असल्या पाहिजेत, पण त्यावेळी तिकडे माझे लक्ष नव्हते. तलवारीने मी त्या राक्षसाची सोंड छाटून टाकली. एक पायही निकामी केला. तो दूर होताच विसाव्यासाठी क्षणभर डोळे मिटले. ते उघडून पाहतो तर आम्ही दोघे बोळात होतो. त्या खाली पडल्या होत्या, त्या काटक्यांच्या ढिगावर. आणि मी एखाद्या नाटकातल्या वीरासारखा हातात तलवार घेऊन एकटाच उभा होतो. त्यांना आधी घाईघाईनं खोलीत आणले आणि त्या शुद्धीवर येईपर्यंत तेथेच बसून राहिलो. त्यांच्यावरच्या आपत्तीची मला पुरेपूर कल्पना करता आली. मी स्वतः समर्थांच्या बरोबर असताना अशा अनेक भयानक व विचित्र प्रसंगातून गेलो आहे. दुष्प्रवृत्तीचा नवा नवा मोहरा दरवेळी पुढे येत होता. त्याचेच नवल वाटले. त्यांना जणू अंतच नव्हता. पाचव्या दिवशी सकाळी समर्थांनी आम्हाला सांगितले की सर्वांनाच सेलवारला जायला हवे. रोगाचे मूळ जिथे आहे तिथेच त्याचे विच्छेदन व्हायला हवे होते. आणि प्रताप, ते नेहमीपेक्षा जरा कठोर आवाजात म्हणाले, हे राणीसाहेब, प्रकरण एकदम बंद कर. तुझी त्यांच्यावर निष्ठा आहे, मी नाकबूल करीत नाही. खरोखर ती भूषणावहच आहे, पण त्याचे एवढे प्रदर्शन कशाला? आजचा काळ झाकल्या माणकांचा आहे प्रताप. आणि निदान सध्या तरी तुझ्या या वागण्याने त्यांना धोका उत्पन्न होतो. ही साधी गोष्ट तुझ्या लक्षात येत नाही का? बिचारा प्रताप सिंह, तो भांबावून आम्हा तिघांकडे पाहतच राहिला. नेहमीप्रमाणे सत्यवतीच आधी सावरली, पण तिलाही शब्द जड गेले. प्रताप, समर्थ म्हणतात तेच खरे आहे. आपण दोघांनीही यापुढे एकमेकांना पहिल्या नावाने हाक मारावी हेच उत्तम. पण राणीसाहेब. प्रताप, माझी तुला अशी आज्ञा आहे. होय राणीसाहेब. प्रताप, होय सत्यवती, तो खालच्या मानेने म्हणाला. प्रत्यक्ष निघायचा दिवस आला तेव्हा समर्थांनी सर्वांनाच जरा वेगळे वेश दिले. प्रोफेसर धर्मराज परत एकदा अस्तित्वात आले, पण सुदैवाने यावेळी त्याची दृष्टी अंध नव्हती आणि त्यांच्याबरोबर माझा तांबवे आलाच. प्रतापसिंहाच्या बाबतीतही फारशी अडचण आली नाही. पण सत्यवती, तिचा नीटसा बांधा, सतेज वर्ण, लखलखते डोळे, हे सारे कसे लपवायचे? कोणत्याही वेशात ती असामान्यच राहत होती. समर्थांना हे दिव्यरूप झाकायला आपली सर्व कला पणाला लावावी लागली, पण त्यांनी प्रयत्न सोडला नाही. अशी आमची चौकडी एका सकाळी सेलवारच्या मार्गावर निघाली. प्रवास साध्या पॅसेंजर गाड्यातून थर्ड क्लासमधूनच चालला होता. वाटेत मुक्काम अनेक झाले. या प्रवासाची एक आठवण माझ्या मनात आहे, विलक्षण कंटाळा. कारण महत्त्वाच्या अशा कोणत्याही गोष्टीवर चर्चा अर्थात निषिद्ध होती. सेलवार स्टेशन एका लहान ब्रँच लाईनवर आहे. स्टेशनपासून गाव 2 मैलांवर आहे. आम्ही सेलवारला पोहोचलो तेव्हा रात्र पडली होती. पण हा दिवस आणि ही वेळ समर्थांनी का निवडली होती ते स्टेशन येताच समजले. एका बाजूला असलेल्या स्टेशनवर गाडीतून 50-60 लोक तरी उतरले. त्या लोंढ्याबरोबरच आम्ही चौघेही बाहेर पडलो. स्टेशनच्या दारापाशी 2 पोलीस उभे होते. आताशी त्यांची तपासणी अगदी नाम मात्रच होती. प्रताप सिंह व सत्यवती यांचा शोध चाललेला आहे आणि त्यासाठी सेलवारमध्ये खबरदारी घेतली जात असणार, ही गोष्ट माझ्या ध्यानातून जवळजवळ गेलीच होती. इतर कोणत्याही दिवशी आमची चौघांची कसून तपासणी झाली असती यात तीळ मात्र शंका नव्हती. गावच्या रस्त्याला लागताच समर्थ हलकेच म्हणाले, हा देवर उद्या परवा एवढ्यातच देवीचा कसला तरी उत्सव करणार आहे, अशी माहिती मला येथून मिळाली होती. तेव्हा दोन्ही दृष्टींनी मी आजचा दिवस निवडला. एकतर आपला प्रवेश सोपा झाला आणि दुसरे म्हणजे यावेळी आपली इथे खास आवश्यकता होती. तो ज्याला इतके महत्त्व देतो ते आपणही बारकाईने पाहिले पाहिजे. रस्ता वळणा वळणांनी जात होता. वद्यातल्या चंद्राला अजून अवकाश होता. रस्त्याने चाललेले लोक म्हणजे केवळ अस्पष्ट आकार होते. पायाखालची वाट ताऱ्यांच्या प्रकाशात अंधुक झाली होती. मला वाटते शेवटी समर्थ आणि मी नेहमी तारकांकित आकाशाखाली अशा रहस्यमय रस्त्यावर येतोच येतो. अर्धी वाट कापल्यावर प्रत्यक्ष सेलवारचे दिवे दिसायला लागले. त्यातल्या त्यात 2 ठिकाणी विशेष झगमगाट दिसत होता. प्रतापच्या सांगण्यावरून समजले की एक कुंवर साहेबांचा वाडा होता आणि दुसरे महाशक्ती देवीचे मंदिर होते. मंदिराच्या तटावर रंगीबिरंगी दिवे चमकत होते आणि मधला कळस म्हणजे तर एक धगधगीत ज्योतच भासत होती. आम्ही जसजसे जवळ येऊ लागलो तसतसा मंदिराचा भव्य आकार जाणवू लागला. लोकांची गर्दीही वाढू लागली.
अजून तरी आमच्याकडे कोणाचे खास लक्ष गेलेले दिसत नव्हते. जमावात अनेक गावचे, अनेक वेशातले लोक होते. अधूनमधून पोलिसांचा खाकी गणवेशही दृष्टीस पडत होता. गाव लागले, प्रकाश वाढला. त्यातल्या त्यात अरुंद व अंधाऱ्या रस्त्यांनी आम्ही जात होतो. पण चौका चौका गणिक आम्हाला गजबजलेले हमरस्ते ओलांडावे लागतच होते. पण गावात इतकी परके माणसे आली होती की येथेही आमच्याकडे कोणी फारसे लक्ष दिले नाही. एका चौकात मात्र रहदारी अडलेली होती. हमरस्ता मोकळा होता आणि दुतर्फा लोक रांगेने दाटीवाटीने उभे होते. कसली तरी मिरवणूक रस्त्यावरून जाणार होती हे उघडच होते. आम्हीही चौघेजण जरासे एका बाजूला उभे राहिलो. रस्त्याच्या एका बाजूने शिंग आणि तुतारी यांचा आवाज ऐकू येऊ लागला. दुंदुभीचा खर्जातला तालही पायांना जाणवत होता. लोकांच्यातून हालचालीची एक लाट पसरत गेली. सर्वजण उत्सुकतेने पुढे सरकले व त्या दिशेकडे पाहू लागले. लांबवर दिवे दिसायला लागले. आवाजाचा जल्लोषही कानांवर यायला लागला. उत्सवप्रियता मानवाला संसर्गजन्य आहे. ती गंभीर लय माझ्याही शरीरात खेळू लागली. वातावरणात एक उन्माद होता. मिरवणूक जवळ आली आणि पहिल्या दृष्टिक्षेपातच आम्हाला अग्रभागी असलेली देवीची प्रचंड मूर्ती दिसली. अष्टभुजा कालीचाच हा एखादा खास अवतार वाटत होता. तिचा पवित्रा आणि तिची मुद्रा सारेच अक्राळ विक्राळ होते. रात्रीच्या काळ्या आकाशावर तिची उंचच्या उंच उजळलेली मूर्ती एक विलक्षण सत्याभास उत्पन्न करीत होती. लोकांचा समुदाय मागून येत होता. नाना वेशातले लोक. आणि तेवढ्यात माझ्या हाताला मागून एक जोराचा हिसका बसला. प्रतापचा आवाज माझ्या कानात आला. आप्पासाहेब, तो पहा देवर, लाल कफनीतला. स्वतः प्रताप व सत्यवती अंग चोरून मागे सरले. आत्तापर्यंत ज्याच्याविषयी इतके ऐकत आलो होतो तो देवर आहे तरी कसा हे पाहायची मला उत्कंठा लागूनच राहिली होती. मी त्याच्याकडे पाहिले. देवर उण्या पुऱ्या उंचीचा, आडदान शरीराचा माणूस होता. स्वतःच्या शक्तीची जाणीव त्याच्या शरीराच्या रोमारोमात भिनल्यासारखी वाटत होती. त्याची मान गर्वाने ताठ होती. पावले अधिकाराने पडत होती. चालता चालता तो दोन्ही बाजूंना पाहत होता. आसपास हजारांच्या संख्येने जमलेले लोक त्याच्या खिजगणतीतही नव्हते. त्याच्या डोळ्यात किंवा चेहऱ्यावर त्याच्या अस्तित्वाची पुसटशी सुद्धा ओळख उमटत नव्हती. होता होता चौकात आमच्या समोर आला. चौकात काहीतरी दारूकाम चाललेले होते. त्यासाठी मिरवणूक थांबली. देवरची नजर एकदा आमच्यावरूनही फिरून गेली. त्याचे ते पिंगट लालसर विस्फारलेले डोळे एखाद्या प्रकाश झोतासारखे माझ्यावरून गेले. त्याला काही जाणवले का? शेंदूर लावलेल्या कपाळावर एक बारीकशी आठे आली.
त्याची नजर पुन्हा आमच्या दिशेला वळली आणि स्थिरावली. क्षणभर मला भास झाला की तो माझ्या डोळ्यावाटे माझ्या अगदी अंतरंगाचाच शोध घेत आहे. त्याचा कठोर फत्तरी चेहरा आणखीच उग्र झाला. हा माणूस होता तरी कोण? साधा तर खास नाही. या कोटीतली माणसे मला पूर्वी भेटली होती. चंद्रमणी, मार्तंड, अशोकानंद. पुढे काय झाले असते मला माहीत नाही. दंदुभीच्या एका गर्जनेने मिरवणुकीला गती आली. देवरने स्वतःचे खांदे एकवार उडवले आणि सावकाश सावकाश पावले टाकीत तो मिरवणुकीबरोबर पुढे गेला. गर्दी ओसरल्यावर आम्ही रस्ता ओलांडला. समर्थ म्हणाले, आप्पा, मघाशी तुझी अगदी कसोटीची वेळ आली होती नाही का? तुम्ही पाहिलं त्याला समर्थ? मी विचारले. होय आप्पा, समर्थ अत्यंत गंभीर आवाजात म्हणाले. हा देवर विलक्षण माणूस आहे आप्पा. म्हणजे मार्तंड, चंद्रमणी यांसारखा? मी म्हणालो. आप्पा, त्यांच्यापेक्षाही घातकी, कारण इथे तो सत्तेवर आहे. समर्थांबरोबर मीही सत्यवतीकडे पाहिले. तिचा चेहरा भीतीने पांढरा पडला होता. तिचे शरीर हिव भरल्यासारखे थरथर कापत होते. समर्थ, आपण इथे येण्यात चूक केली, ती कापऱ्या आवाजात म्हणाली. तो आता त्याच्या कचाट्यातून आपल्याला सोडणार नाही. तिने डोळे मिटले. तिच्या डोळ्यांच्या कडांनी पाणी यायला लागले. त्या साहसी स्त्रीचाही धीर ओसरायला लागला. कोणत्याही इतर प्रदर्शनाशिवाय तिच्या डोळ्यातून ओघळणारे ते अश्रू, मला त्यांचा चटका बसला. समर्थ, त्याची इच्छा. पण समर्थांनी तिला पुढे बोलू दिले नाही. ते पुढे झाले आणि त्यांनी एक हात तिच्या खांद्यावर टेकवला. सत्यवती, ते सावकाश म्हणाले, माझ्यावर तुझा काहीतरी विश्वास होता म्हणूनच तू माझ्याकडे आलीस. आताही माझ्या सांगण्यावरूनच इथपर्यंत आली आहेस. मग हे शब्द ऐक. काय वाटेल ते झाले तरी तुझ्या केसांना सुद्धा एवढाही धक्का लागणार नाही असे मी तुला वचन देतो. समर्थांच्या मनात असते तेव्हा त्यांच्या शब्दांना एक वेगळीच शक्ती लाभते, एक वेगळीच धार येते. ते शब्द कोण डावलणार? सेलवारचे राजघराणे खूपच दानशूर असले पाहिजे, कारण त्या लहानसर गावात अनेक धर्मशाळा व सराया होत्या. आज त्या सर्व उघडल्या होत्या आणि सर्वच्या सर्वच भरून गेल्या होत्या. मोठ्या मुश्किलीने आम्हाला एका आडबाजूच्या जागी एक खोली मिळाली. विकतच्या सामानावर जेवण झाले आणि मग समर्थ उठले. आप्पा, मी आणि प्रताप बाहेर जात आहोत. तू सत्यवतीबरोबर इथेच थांब. दोघे कोणत्याही कारणासाठी बाहेर पडू नका आणि कोणासाठीही दार उघडू नका. आपल्याला शत्रू आणि मित्र माहीत नाहीत. ते दोघे गेल्यावर मी दाराला आतून कडी घातली. सत्यवती एका कोपऱ्यात उदासवाणी बसली होती. समर्थांच्या मघांच्या शब्दांचा तिच्यावर फारसा परिणाम झालेला दिसत नव्हता.
त्यात तिचा दोष खासच नव्हता. एखादे वचन दिल्यावर त्यासाठी मग समर्थ कोणत्या मर्यादेपर्यंत जातात ह्याची कल्पना अनुभवल्याशिवाय कोणासच येणे शक्य नव्हते. पण तरीही तिला जमेल तेवढा धीर देणे हे माझे कामच होते. समर्थांच्या आठवणीचा अमाप ठेवा माझ्याजवळ आहे. तिला त्यापैकी काही निवडक प्रसंग मी सांगत बसलो. वेळ कसा गेला हे आम्हालाही समजले नाही. आणि शेवटी ती चाणाक्ष स्त्री म्हणाली, आप्पासाहेब, मी तुमची फार फार आभारी आहे हं. तिच्या या शब्दात सारे काही आले. समर्थ आणि प्रताप परत आले तेव्हा रात्रीचे 12 वाजून गेले होते. समर्थांचा चेहरा विचारमग्न दिसत होता. बराच वेळपर्यंत ते खोलीत एरझारा घालीत होते व मग शेवटी एक उसासा सोडून म्हणाले, आप्पा, देवरला काहीतरी संशय आला आहे खास. त्याने उद्याच्या कार्यक्रमात एकाकी बदल जाहीर केला आहे. महाप्रसादाचा समारंभ उद्या दुपारी 12ला होणार होता. तो त्याने पुढे ढकलला आहे. आप्पा, हे देवस्थान येथे 13व्या शतकापासून आहे. माझी खात्री आहे की प्रथम येथे नरबळी देण्याची पद्धत होती. आता त्या विचाराने कितीही शिसारी आली तरी ते एक ऐतिहासिक सत्य आहे. इथेच नाही, कालीमातेच्या अनेक मंदिरात, भारताच्या अनेक भागात ही रूढी प्रचलित आहे. गेल्या 300 वर्षात ही प्रथा अर्थात बंद पडली आहे. पण महाप्रसादाचा सांग्रसंगीत कार्यक्रम होतोच. आता त्या अजाबली देतात. जनतेच्या विरोधाच्या दडपणाखाली एवढी तरी सुधारणा झाली आहे. ते काहीही असो, देवरने तो कार्यक्रम रद्द केला आहे. त्याला काय शंका आली असावी या विचाराने मी अस्वस्थ झालो आहे. तुमचा विचार काय होता समर्थ? विचार असा खास काही नव्हता. देवर, देवी आणि देवालय यांचा एकत्र विचार मनात येतो. आपण त्यावेळी मंदिरात असायला हवे असेही वाटते. दुपारची 12 वाजताची वेळ आपल्याला सोयीची होती. दिवसाची वेळ आणि खूप लोकांचा जमाव. आता कार्यक्रम केव्हा होणार हे माहीत नाही आणि येथे जास्त राहणे आलेच तेवढ्या प्रमाणात आपला धोका वाढला नाही का? आणखी एक गोष्ट आहे. प्रतापला आज रस्त्यात अनेक ओळखीचे चेहरे दिसले. तो म्हणतो की ही एकूण एक माणसे देवरच्या शब्दाला मान तुकवणारे आहेत. देवरने प्रतापवर केलेले आरोप खोटे आहेत हे माहीत असून सुद्धा ही मंडळी भीतीपायी किंवा स्वार्थापायी देवरला साथ देत आहेत. याला अर्थात विशेष महत्त्व नाही, पण ते सर्वजण आज इथे दिसत आहेत ही गोष्ट काही चांगली वाटत नाही.
समर्थ, मी जरा आश्चर्याने म्हणालो, तुमच्या शब्दात मला जी एक संदिग्धता दिसते, जो एक संभ्रम दिसतो, असा प्रकार पूर्वी कधी झालेला मला आठवत नाही. तुम्हाला कशाची शंका वाटत आहे? अप्पा, घटना कोणते वळण घेतील याचा मला काहीच अंदाज लागत नाही. ती सूत्रे आपल्या हाती नाहीत. त्यांचे नियंत्रण आपल्या प्रतिस्पर्धाच्या हाती गेले होते. ठीक आहे, ठीक आहे, पाहूया. खोलीत एकच चारपाई होती. ती सत्यवतीला उपयोगी पडली. आम्ही तिघांनी जमली तशी सोय करून घेतली. रात्री म्हणण्यासारखी झोप अशी लागलीच नाही. प्रताप आणि सत्यवती यांचे खालच्या आवाजात बराच वेळ काहीतरी बोलणे चालले होते. सत्यवती तिच्या कवचातून हळूहळू बाहेर येत होती. ही चांगली गोष्ट होती. प्रतापची साधीभोळी निष्ठा कोणाचेही मन प्रसन्न करील अशीच होती. तिच्या मनावरचा ताण कमी होण्यासाठी त्याने खासच मदत होईल असे मला वाटले. सकाळी प्रतापने खाण्याची सोय केली. 9च्या सुमारास आम्ही चौघेही बाहेर पडलो. गावात उत्सवाचे वातावरण पसरले होते. कालचा मिरवणुकीचा मार्ग झेंडे, पताका, कमानी यांनी सुशोभित केला होता. ती सजावट अजूनही कायम होती. आमचा रस्ता मंदिराकडे जात होता. मंदिराची जागा जरी शहराच्या मध्यभागी होती तरी वस्तीपासून मंदिर एका विस्तीर्ण पटांगणामुळे अगदी अलग होते. एकेकाळी या पटांगणात अश्वविद्येच्या आणि धनुर्धारी योद्ध्यांच्या स्पर्धा होत असत असे प्रताप म्हणाला. मंदिराचा कोट सहज 3 पुरुष उंचीचा होता. अजस्त्र पत्थरांच्या शिळांचे ते बांधकाम कालगतीस दाद न देता शतकानुशतके उभे होते. चारी भिंती चारी दिशांना उडणारी प्रचंड द्वारे होती. कोटाच्या आतला भागही सहज 1-1.5 एकराचा असेल. मध्यभागी मंदिर होते. आतली सर्वच्या सर्व जागा काळ्या भोर फरसबंदीची होती. मंदिराचे शिल्पही प्रचंड होते आणि सर्वत्र एकाच प्रकारचा लालसर मुलायम दगड वापरला होता. नजर एका कोनावरून दुसऱ्यावर अशी घसरत वर जाता जाता शेवटी उंच कळसाच्या अंतिम बिंदूवर खेळत होती. आता सर्वत्र विजेची रोषणाई होती. कलाकुसरीने केलेली घडण डोळ्यात भरत होती. प्राकार, प्रदक्षिणा मार्ग आणि मग शेवटी गाभारा. एवढे छेद जाऊनही तो प्रचंड होता. शेवटी आम्ही देवीच्या मूर्तीपुढे उभे राहिलो. मूर्तीपासून 20 फुटांचे अंतर पुजाऱ्यांखेरीज इतरांना बंद होते. आमच्याबरोबरच इतरही शेकडो लोक समोरच्या मूर्तीकडे टक लावून पाहत होते. प्रत्येक भारतीयाच्या नजरेसमोर अक्षरशः हजारो देवमूर्ती येत असतात. त्या सर्व सारख्या कधीच नसतात. म्हणजे असे की एकाच देवाच्या असूनही त्यांच्या ज्या भावाचे दर्शन होते त्यात विविधता असते. काही वात्सल्य रूप वाटतात, काही स्थितप्रज्ञ वाटतात, काही निर्विकार असतात, काही अतीव कारुण्याने भेदरलेल्या वाटतात. महाशक्ती देवीची ही मूर्ती क्रुद्धतेचा साक्षात अवतार होती. पाहणाऱ्याचे मन भीतीने चळचळ कापावे असे तिचे भयानक रूप होते. पाषाणासारख्या कठीण माध्यमात भावदर्शनाची ही किमया खरोखर असामान्य होती. भीषण क्रोधाच्या या रेषा तेथे अमर झाल्या होत्या. शतके ओलांडली तरी त्यातील एकही रेषा जरासुद्धा विरघळणार नव्हती, पुसट होणार नव्हती. 15-20 मिनिटे चौघे मूर्तीसमोर उभे राहिलो आणि मग माघारी फिरलो. गाभाऱ्यात धूप उदबत्यांचा वास दरवळत होता. एकसारखा घंटानाद होत होता. सारे वातावरणच भारल्यासारखे वाटत होते. पण त्यात मनाला शांतता मिळत नव्हती. उदात्तता होती, पण ती भीषण होती. कदाचित हे माझ्याच मनातल्या विचारांचे प्रतिबिंब असेल, मी काही सांगू शकत नाही. पण बाहेर पडताच एक प्रकारची मुक्तता वाटली. देवालयामागचे विस्तीर्ण उद्यान होते. सत्यवती हळूच म्हणाली, आपण बागेत जायचे का? लहानपणी ही माझी अत्यंत आवडती जागा होती. परत केव्हा दिसणार आहे कुणास ठाऊक. समर्थांनी एकदम होकार दिला नाही. ते जरासे घुटमळले. सत्यवती, ते म्हणाले, खरे सांगू का, मला आता या ठिकाणी विलक्षण अस्वस्थता वाटत आहे. संकट जवळपास कोठेतरी दबा धरून टपलेले आहे अशी सारखी भावना होत आहे. कोठून येईल किंवा कशा स्वरूपात येईल याचा अंदाज लागत नाही. पण धोक्याची घंटा मनात सारखी खणखणत आहे. आपण इथून शक्य तितक्या लवकर निघावे हेच उत्तम. पण फक्त 5च मिनिटे समर्थ. सत्यवती अगदी गयावया करीत म्हणाली. मलाही त्यात काही धोका दिसत नव्हता. माझ्याकडे समर्थांनी एकवार निरखून पाहिले व शेवटी ते म्हणाले, ठीक आहे, जशी तुझी इच्छा. पण मला त्यांच्या चेहऱ्यावरून स्पष्ट दिसत होते की तशी त्यांची इच्छा खास नव्हती. मंदिराची भिंत आणि उद्यान यांच्यात एक लहानशी वाट होती. त्या वाटेने आम्ही चाललो असतानाच मंदिराच्या आवारातून एकदम आरडाओरडा आणि जोरजोरात फुंकलेल्या शिट्ट्यांचा आवाज ऐकू आला. चोर चोर, पोलीस पोलीस अशा अस्पष्ट आरोळ्या ऐकू आल्या. समर्थ एकदम म्हणाले, बागेत चला, सत्यवती वाट दाखव, झटपट. गांगरलेली सत्यवती एकदम भानावर आली व तिची पावले चटचट पडू लागली. तिच्या मागोमाग आम्ही तिघेही निघालो. 5 मिनिटातच आम्ही बागेत पाय टाकला. निसर्गाच्या सौंदर्याला इथे मानवी कल्पकतेची जोड मिळाली होती. अर्थात आता मी सौंदर्याचे अवलोकन करण्याच्या अवस्थेत खास नव्हतो. पण झपाट्याने जाता जाता अनेक कुंज, आकर्षण रचना, मनोहर रंगसंगती डोळ्यात भरल्याशिवाय राहिली नाहीत. समर्थ त्याच उत्कट आवाजात म्हणाले, सत्यवती, तुला बाग पुरेपूर माहीत आहे? येथे आडोशाची अशी एखादी जागा आहे का? समर्थ, बाहेर तर काहीतरी गोंधळ चाललेला आहे, मी म्हणालो.
तोच तर त्याचा ट्रॅप आहे आप्पा, समर्थ म्हणाले. ट्रॅप कोणाचा? प्रताप गोंधळून म्हणाला. देवर, दुसरा कोण? मला सारखी धोक्याची जाणीव होतच होती. ते आता महाद्वारे बंद करतील आणि मग देवालयातल्या प्रत्येकाची तपासणी करतील आणि आपण चौघे इथे आहोत. सत्यवतीचा उतरलेला चेहरा पाहून समर्थ म्हणाले, ठीक आहे, झाल्या गोष्टीचा खेद करीत बसण्यात काहीच अर्थ नाही. सुटकेचा मार्ग शोधला पाहिजे. आधी शांत विचाराला जागा हवी. अशी एखादी आहे का सत्यवती? कारण ज्याच्या पाठीमागे एका बाजूस एक तळघर पाहिल्याचे आठवते. अगदी लहानपणी आम्ही एकदा खाली उतरलो होतो, ती म्हणाली. ठीक आहे, चल तिकडे, समर्थ म्हणाले. कारंजापाशी उभी राहून सत्यवतीला आपल्या आठवणींची उजळणी करावी लागली. बाहेर गलका चाललाच होता. लांबवरून बाहेरच्या आवारात लोकांची धावपळ चाललेली दिसत होती. सत्यवतीला शेवटी वाट सापडली. दोन मोठ्या वृक्षामागे एक लहानसा मातीचा चढ होता. त्यातच एका बाजूस जवळजवळ ध्यानात न येण्यासारखे दार होते. प्रतापने हात लावताच ते आतल्या अंगास उघडले. आम्ही आत प्रवेश केला व दार आमच्या मागे ढकलून घेतले. प्रकाशाला सरावलेल्या डोळ्यांना आता संपूर्ण काळोख दिसत होता. ती जागा किती मोठी होती, आत काय होते कशाचीच कल्पना येत नव्हती. त्या गडद अंधारात फक्त आमचे मोठ्याने चाललेले श्वासोच्छ्वास ऐकू येत होते. 5-7 मिनिटांनी अंधार कमी झाला. वस्तूंना हळूहळू आकार येऊ लागले. आम्ही कोठे आलो आहोत हेही आम्हाला दिसले आणि ते पाहताच माझी खात्री झाली की आपला घात झाला आहे. जेमतेम 8 बाय 8ची ती एक फरसबंदी खोली होती. इथून कोणीकडे वाट जाते का? समर्थांनी हलकेच विचारले. मला मला माहीत नाही, सत्यवतीचा आवाज कापत होता. पण ही एवढीशीच खोली अगदी निरर्थक वाटते, समर्थ चारी बाजूंना पाहत म्हणाले. काहीतरी खास उद्देशाने ही रचना पूर्वी करण्यात आली असली पाहिजे. येथून जर मंदिराबाहेर पडण्याची वाट आपल्याला सापडली तर सर्व काही प्रश्न एकदम सुटतील. माझ्या मनात एक रुखरुख मनापासून सलत होती. समर्थ, मघाशी तुम्ही एकदम कसा अंदाज बांधलात की हा आपल्यासाठी ट्रॅप आहे? आप्पा, देवरने अचानक कार्यक्रमात बदल केला तेव्हाच मी तर्क केला होता की त्याला काहीतरी शंका आलेली आहे. कशी ते कोडे मला अजून सुटत नाही. गाभाऱ्यातली व्यवस्था तू पाहिलीसच. देवीच्या आसपास 10 फूट जागा रिकामी होती. पण सर्वापेक्षा महत्वाचे म्हणजे मला मिळणारी धोक्याची सूचना. आणि आपण आज देवालयात आलोच नसतो तर?
मला नाही वाटत त्याचा काही उपयोग झाला असता. सारा गावच त्याच्या कब्जात आहे. पण आता ती जरतरची भाषा कशाला? आलेल्या प्रसंगाला तोंड कसे द्यायचे ते पाहूया. आत येऊन दार लावून घेतल्यावर बाहेरचा गलका बराच कमी झाला होता. आम्ही चौघेही निशब्द अवस्थेत उभे होतो. इतरांच्या मनात काय विचार चालले होते मला माहीत नाही. मला स्वतःला मात्र वाटत होते की समर्थ नसत्या गोष्टीचा बाऊ करीत आहेत. भर दुपारी 12च्या सुमारास इतक्या लोकांसमक्ष देवर काय करू शकणार होता? 20-1 मिनिटे आम्ही त्या बंद खोलीत उभे राहिलो व मग प्रताप म्हणाला, बाहेर सगळे शांत झालेले दिसते समर्थ, मी पाहून येऊ का? त्याचा स्वभाव कृतिशील होता. सारखे काही ना काही करीत राहिल्याशिवाय त्याला चैनच पडत नसावे. जायचे असेल तर सगळेच जाऊ, समर्थ म्हणाले. एकटा कशाला जातोस? आपल्या आपल्यात आणखी फाटाफूट नको. डोळे दिपवणारा प्रकाश आत आला. आम्ही चौघे हळूहळू बाहेर पडलो. बागेत आणि प्रांगणात सर्वत्र सामसूम होती. मघाशी माणसांनी फुललेले आवार आता अगदी निर्जन झाले होते. या शांततेचा आमच्यावरही इतका प्रभाव पडला की आमची पावलेही जपून पडू लागली. बागेतून आम्ही बाहेर आलो. सर्वत्र शुकशुकाट होता. देवालयाला वळसा घालून आम्ही पुढच्या बाजूस आलो आणि मग माझ्या ध्यानात आले की समर्थांची भीती खरी होती. आम्ही ट्रॅपमध्ये सापडलो होतो. 100-125 फुटावरचे प्रचंड महाद्वार बंद होते आणि आतल्या बाजूस 3 पहारेकरी होते. मी पहारेकरी म्हणतो कारण ते पोलीस नव्हते हे सहज दिसत होते, पण त्यांचा उद्देश काय होता हेही आरशासारखे उघड होते. कितीतरी वेळ आम्ही होतो तिथेच उभे राहिलो आणि मग प्रताप म्हणाला, समर्थ एकदम जाऊन त्यांना बेसावधपणे गाठले तर? प्रताप, सत्यवती आपल्याबरोबर असताना, महाद्वाराला टाळे लावलेले असताना तो शुद्ध वेडेपणा होईल. साध्य तर काही होणारच नाही. त्या हास्यास्पद प्रयत्नाने आपली फजिती मात्र होईल. ते सत्यवतीकडे वळले. सत्यवती, नीट आठव, एखादी चोरवाट तुला माहीत आहे का? तू इथे लहानाची मोठी झालेली आहेस. तिचा बिचारीचा चेहरा आधीच भयाने कावराबावरा झाला होता. तिने सुन्नपणे मान हलवली. माझे लक्ष समर्थांच्या चेहऱ्यावर होते. त्यांची निराशा झाली असली तर ती दिसली नाही. क्षणभरच मात्र त्यांच्या चेहऱ्यावर खिन्नतेची एक छाया येऊन गेली. ते जवळजवळ स्वगत म्हणाले, काल रात्रीच मला ही शंका आली होती, आपण इकडे यायलाच नको होते. आणि मग त्यांच्या चेहऱ्यात विलक्षण बदल झाला. सर्व शंका गेल्या. चेहऱ्यावर एक निग्रही शांतता आली. किंचितसे वाकलेले खांदे पुन्हा सरळ झाले. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सेलवारची शक्तीदेवी हा या कथेचा भाग 2 होता. लवकरच आपण भाग 3 कडे वळूयात. ही कथा तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.